मातोश्री ब्युटी सलून शाखा 3 दुकानाचे उद्घाटन डॉक्टर सुनील पाटील, मालक मिलिंद माधुकर गौरी यांची कन्या राणी गौरी. मातोश्री ब्युटी सलूनमध्ये आलेल्या मुली, महिलांना चांगल्या प्रकारे सवलत दिली जाईल. पत्ता: दीपक हॉटेल, श्रीनिवास बिल्डिंग, वर्धमान मेडिकल वरील दुकान, खोपोली. सलूनमध्ये एकदा अवश्य भेट देण्याची राणी गौरी यांची सर्व महिलांना विनंती.
नमस्कार, माझं नाव वर्षा राणी रुपेश चौधरी. आज खोपोली गावामध्ये साईकृपा बिल्डिंगमध्ये सेकंड फ्लोअरला मातोश्री ब्युटी सलून हे आमचं ब्युटी सलून आहे. याचं उद्घाटन झाले आणि हे उद्घाटन श्री सुनील पाटील यांच्या हस्ते झालेलं आहे. आमच्याकडे अनेक प्रकारच्या महिलांसाठी ब्युटीच्या सुविधा आहेत, ज्यामध्ये गरीबातली गरीब महिला आणि श्रीमंतातली श्रीमंत महिला येऊनही इथे त्यांचं जे काम असेल, म्हणजे सलूनचं जे काम असेल पूर्ण ते करू शकते. माझी सर्व खोपोलीतील महिलांना अशी विनंती आहे, ही नम्र विनंती आहे की मातोश्री ब्युटी सलून या आमच्या सलूनला कृपया सर्वांनी भेट द्या आणि तुम्हाला छानपैकी डिस्काउंट आम्ही देऊ नेहमीच.
मी मातोश्री ब्युटी सलूनचा दीपक चौक साई बिल्डिंग या ओपनिंग केलेली आहे माझ्या मुलीसाठी. आज त्याचं उद्घाटन माननीय माजी नगराध्यक्ष सुनीलजी पाटील यांनी केलेले आहे. माझे बरेच एक दोन उद्घाटन झाले, ते सुनील पाटलांच्या हस्तेच झालेले. हा तिसरा माझा उद्घाटन सुनील पाटलांच्या हस्ते. तिथे मी सर्व ब्युटी पार्लरचं मसाज सेंटर वगैरे सर्व खोललेलं आहे. तर आणि आलेल्या सर्व पाटील साहेबांच्या पाठी पदाधिकारी, सर्व महिला पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी आले, त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो. पत्रकार परिषदेचे पण मी आभार मानतो. पत्रकारांचे सर्व तुम्ही हृदयाऋणी राहील.